नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अखेर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या. महाराष्ट्रामध्ये 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्याच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केल्या. उर्वरित ज्या जिल्हा परिषदा आहेत त्यांच्यामध्ये जो आरक्षणाचा पेच निर्माण झालेला आहे तो आरक्षणाचा पेच संपल्यानंतर या निवडणुका होतील असं निवडणूक आयोगानं सांगितलं. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये अनेक अटी शर्ती घातलेल्या आहेत. राखीव ठिकाणी जे उमेदवार उभे राहतील त्यांना सोबतच जात पडताळणी प्रमाणपत्र दाखल करावं लागणार आहे किंवा निवडून आल्यावर 6 महिन्याच्या आत जात पडताळणी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. परंतु आता दिग्गज लोकांची प्रतिष्ठा पणाला लागली असंच एकंदरीत म्हणता येईल. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या एकवर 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 घेतल्या जात आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्या. त्याचबरोबर आता 29 महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या आहेत. त्याचा प्रचार संपलेला आहे, मतदान देखील उद्या आहे आणि त्याचा निकाल 16 तारखेला लागणार आहे. 16 तारखेला मात्र हा निकाल लागल्या लागल्या जिल्हा परिषद पंचायत समितीची धूमधाम वाजू लागणार आहे. तर महानगरपालिकेच्या निकालानंतर निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात एक प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं की आम्हाला 15 दिवसाचा अजून अवधी वाढवून मिळावा. म्हणजे महानगरपालिका निवडणुका आता 16 तारखेला त्याचा निकाल होतोय आणि तिथनं पुढे 10 दिवसात आम्ही तयारी करू शकत नाही, 10-12 दिवसात, त्याच्यासाठी आम्हाला थोडा वेळ हवा आहे. तर हे पाहता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला मंजुरी दिली होती आणि त्यानंतर साहजिकच 2026 मध्ये 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये 5 फेब्रुवारी रोजी मतदान घेण्यात आलेलं आहे. म्हणजे 5 तारखेला मतदान होणार आहे आणि 7 तारखेला मतमोजणी होणार आहे या निवडणुकीची. आता हे 12 जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत याच्यामध्ये आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. यावरती निवडणूक आयोगानं पुढे देखील असं म्हटलेलं आहे की उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, याची निवडणूक कधी होणार हे देखील सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. परंतु निवडणूक आयोगानं सांगितलं की या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींमध्ये आरक्षणाचा तिढा निर्माण झालेला आहे की कुठल्या जिल्हा परिषदेला किती आरक्षण, म्हणजे सुप्रीम कोर्ट म्हणतंय की 50%च्या वरती तुम्ही जायचं नाही, 50%ची आरक्षणाची मर्यादा अजिबात ओलांडायची नाही. 50%ची आरक्षणाची मर्यादा जर ओलांडली तर आम्ही त्या गोष्टीला स्टे देऊ असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. आणि हे सगळं सांगितल्यामुळं जे 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्या ज्या आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आता सध्या काही अडचण नाही, अशा सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये कोणत्या 12 जिल्हा परिषदा जाहीर झालेल्या आहेत ते देखील आपण बघूया. कोकण विभाग जो आहे, कोकण विभागामध्ये रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग ह्या तीन जिल्हा परिषद आहेत, यांची सुद्धा निवडणूक जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर पुणे विभाग जो आहे, या पुणे विभागामध्ये म्हणजे एका विभागामध्ये 5 जिल्हे येतात, जे आपण विभागीय आयुक्त कार्यालय म्हणतो. तसंच कोकण विभागीय आयुक्त आहे, त्याला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असं जोडलेलं आहे. तर त्याचबरोबर पुण्याचं जे विभागीय आयुक्त कार्यालय आहे त्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या पाचही जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्याचबरोबर मराठवाडा विभाग, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर अशा ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे कोकण विभागातल्या 3, पुणे जिल्ह्यातल्या 5, 8 आणि मराठवाडा विभागातल्या छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर अशा 4, अशा 8 4 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याचबरोबर आता जे आपण म्हटलं की नागपूर जिल्हा परिषद राहिली, ठाणे जिल्हा परिषद राहिली, ह्या ज्या सगळ्या आहेत, नाशिक जिल्हा परिषद राहिली, याच्या निवडणुका हे आरक्षणाचा वाद मिटल्यानंतर म्हणजे 50%ची आरक्षणाची मर्यादा तिथं ओलांडली जाते. पालघर असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, याच्यामध्ये 50%ची आरक्षणाची मर्यादा ओलांडली जात आहे. त्याच्यामुळं त्या निवडणुका पुढील टप्प्यामध्ये घेण्यात येतील असं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. आता ह्याचा <clears throat> कार्यक्रम कसा असेल, नोटिफिकेशन निघणार आहे 16 जानेवारी रोजी आणि 16 जानेवारी ते 21 जानेवारी पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत आहे. तर अर्जाची छाननी ही 16 जानेवारी 2026 रोजी करायची आहे. अर्ज माघार घ्यायची मुदत आहे 27 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत.
म्हणजे बघा, ह्याला वेळ हा खूप थोडा दिलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करायला सुद्धा 16 ते 21, म्हणजे 16, 17, 18, 19, 20, 21, 5 दिवसच आहेत. पहिल्या दिवशी उमेदवारी अर्ज घेण्यातच लोकांचा वेळ जाणार, त्यानंतर तो तयार करण्यात वेळ जाणार, म्हणजे थोडे दिवस दिलेले आहेत. अर्जाची छाननी 22 तारखेला आहे आणि अर्ज माघार घ्यायची 27 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत, म्हणजे 22 ते 5 असं आहे. आणि अंतिम आपल्याला जे चिन्ह वाटप आहे हे चिन्ह वाटप 27 जानेवारीला दुपारी 3:30 वाजता चिन्ह वाटप होणार आहे. त्याचबरोबर मतदान 5 फेब्रुवारी, म्हणजे <clears throat> 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजल्यापासून मतदान मोजणीला सुरुवात होणार आहे. तर निवडणूक आयोगाने सुद्धा अपील केलेलं आहे की आपण सर्वांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा आणि निवडणुकीमध्ये जो आपल्याला असलेला मताचा जो अधिकार आहे हा मताचा अधिकार आपण बजावला पाहिजे असं निवडणूक आयोगानं सांगितलं गेलेलं आहे. असंच लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की आपण सर्वांनी निवडणुकीचा हक्क बजवावा. विधानसभेमध्ये सांगितलं गेलं, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सांगितलं गेलं, परंतु जे दुबार मतदार आहेत, तिबार मतदार आहेत, बोगस मतदार आहेत यांच्याबाबत मात्र निवडणूक आयोगानं काहीही सांगितलेलं नाही. आता मुंबई असेल किंवा इतर ठिकाणी तर मात्र या सगळ्या गोष्टींचा मोठा पेच निर्माण झालेला आहे की जे दुबार मतदार आहेत, मुंबईमध्ये तर याची आकडेवारी फार मोठी आहे, म्हणजे जवळपास 15 लाखाच्या वरती मतदार हे दुबार आहेत. तसंच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्याच ठिकाणी दुबार मतदारांची जी आकडेवारी आहे ही आकडेवारी मात्र उमेदवारांना घाम फोडणार आहे. जर ते दुबार मतदार जर झालं, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी जर दुबार दुबार मतदान जर लोकांनी केलं तर मात्र सत्ताधारी पक्षाला फायदा होईल का कुणाला फायदा होईल हे सुद्धा ते बघणं गरजेचं आहे. आता सध्या मात्र 12 <clears throat> जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुका मात्र जाहीर झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये कोण बाजी मारते, काय होते, परंतु हे तुकड्या तुकड्याने ज्या निवडणुका घेतल्या गेलेल्या आहेत यावरती सुद्धा निवडणूक आयोगावरती प्रश्नांची भडीमार झालेली, प्रश्न उपस्थित झालेले आहे. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या, ह्या सगळ्या एकत्र घेणं गरजेचं होतं. जिल्हा परिषदेच्या, जिल्हा परिषद निवडणुकीला जिल्हा परिषदेचा स्टाफ असतो, नगरपालिका निवडणुकीला सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी सगळं काम पाहू शकतात, महानगरपालिकेला सुद्धा महानगरपालिकेचे कर्मचारी काम सगळं बघू शकतात. महानगरपालिकेला जवळपास 35, 40, 50 हजार कर्मचारी आहेत. जिल्हा परिषदेला सुद्धा असंच आहे की 40 हजार कर्मचारी आहेत आणि हे सगळे निवडणूक प्रक्रिया पार पाडू शकतात. परंतु निवडणूक आयोगाने जे हे तुकड्या तुकड्याने जी निवडणुका घेतलेल्या आहेत यावरती सुद्धा निवडणूक आयोगावरती शंका उपस्थित केली जाते.
की अशा पद्धतीनं जर आमच्या देशाच्या निवडणुका होत असतील तर याच्यामध्ये पारदर्शकता कशी येईल हा सुद्धा महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आता <clears throat> सगळ्या दिग्गज लोकांच्या मात्र प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे की जे जे राजकारणी आहेत, जस कुठला बी तालुका असू द्या, बारामती, इंदापूर, दौंड किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जे ज्या 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या ठिकाणी मात्र या निवडणुकांमध्ये जे सत्ताधारी मंडळी असतील किंवा विरोधक असतील यांची मात्र प्रतिष्ठा पणाला लागलेली आपल्याला दिसते. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.